नमस्कार. अशोक काका 1 ग्रॅम गोल्डमध्ये संगमनेर येथील मुख्य शाखेमध्ये आम्ही रोज वापरता येतील असे डेली यूजसाठी शाही ज्वेलरीचे दागिने या ठिकाणी आणलेले आहेत. या ठिकाणी 300 मिली, 500 मिली, 1 ग्रॅम, 1.5 ग्रॅम, 2 ग्रॅम ते 5 ग्रॅमपर्यंत 24 कॅरेट सोन्याचं प्लेटिंग केलेले दागिने, हुबेहूब सोन्यासारखे दिसणारे आणि दीर्घकाळ टिकणारे हे दागिने आपल्याला डेली यूजसाठी वापरता येतात. आपल्या ऑर्डरप्रमाणे देखील हे दागिने तयार करून दिले जातात. यामध्ये आपल्याला शॉर्ट मंगळसूत्र, राणीहार, नेकलेस, जेंट्स चेन, डेली यूजसाठी मिनी मंगळसूत्र, अगदी सोन्यासारखे दिसणारे मिनी गंठण आपल्याला डेली यूजसाठी देखील हे वापरता येतात. मिनी गंठण 300 मिली ते 1 ग्रॅमपर्यंत 24 कॅरेट सोन्याचं प्लेटिंग केलेले आमच्याकडं असंख्य डिझाईनमध्ये उपलब्ध आहेत. आपल्याला लग्न कार्यामध्ये नवरदेव नवरीसाठी घेण्याचे दागिने देखील आमच्याकडं अतिशय स्वस्त दरात पॅकेज याचं उपलब्ध आहे. हे दागिने आमच्याकडे अगदी सिल्वरवरती प्लेटिंग केलेले देखील उपलब्ध आहेत. 95 सिल्वरवरती हे सोन्याचं प्लेटिंग केलेलं आहे. सर्व दागिन्यांचं मॅन्युफॅक्चरिंग आमच्याकडं केलं जातं. त्याचप्रमाणे आपल्याला हे सर्व दागिन्यांवरती 30% कॅशबॅक दिला जातो, 50% एक्सचेंज व्हॅल्यू याची दिली जाते, पक्क GST bill याचं दिलं जातं. हे दागिने मी आपल्याला आता शॅम्पूच्या पाण्यामध्ये वॉश करून दाखवत आहे. हे वॉशेबल दागिने आहेत. आपण याला पाण्यामध्ये वापरू शकता. याला कुठल्याही प्रकारे साबण, शॅम्पू याचा याच्यावरती परिणाम होत नाही. उलट आपण हे जसे स्वच्छ कराल तसे दागिने शाईन देतात. सोन्याला उत्तम असा पर्याय या ठिकाणी उपलब्ध आहे. विविध प्रकारचे दागिने. हे बघा, आता शॅम्पूचं पाणी मी या ठिकाणी केलं आहे. कुठल्याही प्रकारे याच्यावरती पाण्याचा, साबणाचा परिणाम होणार नाही आहे. उत्तम क्वालिटीचे दागिने रोजच्या वापरासाठी आपल्याला चालणार आहे. सोनं आता भरपूर सारं महाग झालेलं आहे. सोन्यावरती जे मेकिंग चार्जेस वगैरे लागतात, त्याच्या कितीतरी कमी किमतीमध्ये आपल्याला हे सोन्याचे 1 ग्रॅम सोन्याचे दागिने या ठिकाणी वापरता येतात.
असंख्य विविध डिझाईनमधील दागिने या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. आपण आमच्या संगमनेर येथील शॉपला एक वेळ अवश्य भेट द्या. सर्व प्रकारचे फॉर्मिंग दागिन्यांवरती 30% इतका कॅशबॅक दिला जातो. 50% इतकी विनामूल्य एक्सचेंज व्हॅल्यू आमच्याकडे दिली जाते. आपल्याकडे कुठंही घेतलेले जुने दागिने असतील तर ते तुटलेले असू द्यात, कसे पण असू द्यात, त्याची बिलाची देखील आवश्यकता आमच्याकडे नाही. आपल्याकडचे जुने दागिने द्या आणि आमच्याकडील नवीन दागिने आपण 50% इतक्या किमतीत घेऊन जा. आमच्याकडील शाही ज्वेलरीला पॉलिशची 1 वर्षाची गॅरंटी देखील दिली जाते. सर्व दागिन्यांचं पक्क GST bill आपल्याला दिलं जातं. एक वेळ आपण आमच्या संगमनेर येथील मुख्य शाखेला अवश्य भेट द्या. नमस्कार.